आज दिनांक 30 ऑक्टोबर गुरुवार रोजी अदानी सिमेंट कंपनीतर्फे हॉटेल सिद्धार्थ the fern येथे भव्य गौरव उत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात जालना जिल्ह्यातील अंबुजा सिमेंट आणि एसीसी कंपनीचे प्रीमियम सिमेंट जास्त प्रमाणात वापरणाऱ्या कॉन्ट्रॅक्टर बंधूंचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सर्व मान्यवर कॉन्ट्रॅक्टर बंधूंचे पारंपरिक फेटे बांधून स्वागत करून करण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रस्तावना अदानी सिमेंट कंपनीचे जालना जिल्ह्याचे टेक्निकल सर्व्हिसेस इंजिनियर प्रतीक मालपाणी यांनी केलं. त्यानंतर विभागीय टेक्निकल इंजिनियर राहुल पारधी यांनी उपस्थितांचे स्वागत करत शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची मुख्य presentation cluster technical head Jignesh Gandhi यांनी दिली. त्यांनी कॉन्ट्रॅक्टर बंधूशी विविध तांत्रिक विषयांवर सखोल चर्चा केली. तसेच अदानी सिमेंट कंपनीतर्फे दिल्या जाणाऱ्या अपघाती विमा, मेडिक्लेम आणि बक्षीस योजनांची माहिती दिली. व्यवसाय वृद्धीसाठी विविध मार्गदर्शन करताना त्यांनी कोण बनेगा बुनियादी चॅम्पियन हा रोचक खेळही आयोजित केला, ज्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर बंधूंनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. योग्य उत्तरे देणाऱ्या सहभागींचा विशेष गिफ्ट देऊन गौरव करण्यात आला. यानंतर प्रीमियम सिमेंटचा अधिक वापर करणाऱ्या आणि अदानी सर्टिफाईड हाऊस बांधणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये सर्वाधिक अदानी सर्टिफाईड हाऊस बांधण्यासाठी जावेद शेख, परमेश्वर धुमाळ, अंकुश भिसे, हनीफ शहा, कलीम शेख, मुख्तार शेख व गणेश लवते यांचा गौरव करण्यात आला. अधिकाधिक प्रीमियम सिमेंट वापरणाऱ्या कॉन्ट्रॅक्टर कॅटेगरीमध्ये भरत गवळी, खाजा सय्यद, शकील कासमी, आबासाहेब पाचारे, किसन वाघमारे आणि अर्शद पठाण यांचा ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचा समारोप अदानी सिमेंटचे छत्रपती संभाजीनगर शाखा प्रमुख भरत कुमार फरताडे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी अंबुजा आणि एसीसी कंपनीचे जिल्ह्यातील अनेक डीलर उपस्थित होते.